हॅलो नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहे एकदम असे पौष्टिक गव्हाच्या पिठाचे लाडू. तर एक वाटी गव्हाचं पीठ, बाळी बारीक चिरून घेतलेला गूळ, काजू बदाम, दोन चमच रवा आणि एक वाटी तूप लागणार आहे. तर इकडं मी आता पॅन गरम करायला ठेवलेला. तर आता पॅन गरम झालेला आहे. काजू बदाम याच्यावर हलकंसं गरम करून घ्यायचं आहे. जास्त एकदम असं डाग लागेपर्यंत भाजायचं नाही, याला हलकंसं असं गरम करायचं आहे. तर मीडियम गॅसवरच करायचं आहे. तर आता हलकंसं गरम झालेलं आहे, तर गॅस बंद केल करते आता. आणि गॅस बंद केला की लगेच याच्यामध्ये प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. तर याच्यामध्ये दोन चमच मी तूप घातलेलं आहे, अंदाजा दोन चमच. आणि तूप गरम झाले की याच्यामध्ये दोन चमच रवा आहे, ते खमंग मीडियम गॅसवर परतून घ्यायचं आहे. तर मस्त असा कलर येईपर्यंत परतायचा आहे याला, मस्त खमंग तुपावर परतून घ्यायचा रवा. तर बघू शकताय मस्त छान असा कलर आलेला आहे. रवा पण आता एकदम असं भाजलेला आहे, तूप सोडायला लागले, बघू शकताय एकदम असं. तर याच्यामध्ये आता एक वाटी गव्हाचं पीठ घालायचं आहे. गव्हाचं पीठ घालून मीडियम गॅसवर गव्हाच्या पिठाला कलर येईपर्यंत भाजायचं आहे. एकदम असं खमंग सुगंध यायला लागला की गॅस बंद करायचा आहे. तर मस्त गव्हाच्या पिठाला छान असा ब्राऊन कलर येईपर्यंत परतून घ्यायचा आहे मीडियम गॅसवर. तर बघू शकताय मस्त छान असा कलर पण आलेला आहे आता गव्हाच्या पिठाला. आणि सुगंध तर एवढा भारी येतोय. उन्हाळ्याचे दिवस आहे, काहीतर असं गोड खावंसं वाटते. आणि याच्यात लागेल तसं थोडं थोडं तूप टाकून भाजायचं आहे. थोडं थोडं तूप टाकून भाजून घ्यायचं आहे. तर उन्हाळ्या दिवसामध्ये काहीतरी गोड खावंसं वाटते, जेवण झालं की काहीतरी गोड खावंसं वाटते. तर असं काहीतरी करून ठेवलं तर मुलं पण आवडीने खातील. मस्त छान आता खमंग पीठ भाजून झालेलं आहे. इकडं मी थंड करायला ठेवलं, तोपर्यंत त्या इकडं मिक्सरच्या भांड्यामध्ये गूळ, काजू बदाम एकदम असं बारीक करून घेऊया. हे लाडू लहान मुलांना तर भरपूर आवडतील, एकदम पौष्टिक लाडू आहेत हे. रोज सकाळी उठून मुलांनी एक खाल्लं तर अतिउत्तम, खूप छान असं पौष्टिक लाडू आहेत. तर मिक्सरला असं बारीक करून घेतलेलं आहे, बघू शकता या पद्धतीने. तर याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आता मी भाजलेलं पीठ व्यवस्थित आता हे एकजीव करून घेतो. पूर्ण एकजीव करून घ्यायचं आहे. तर एका प्लेटमध्ये इकडं काढून घ्यायचं आहे. तर हे गरमच आहे, असं कोमट असतानाच पूर्ण एकजीव करून घ्यायचं आहे. तर चमच न करता मी हाता हाताने, कोमटच आहे, हाताने पूर्ण असं एकजीव करून घेते. आणि गरम असताना झटपट असे याचे लाडू वळून घ्यायचे आहेत. थंड झालं तर व्यवस्थित होणार नाही, तर गरम कोमट असतानाच लगेच झटपट आपण याचे आता लाडू वळून घेऊया. सारण पण एकदम छान झालेलं आहे लाडवासाठी. तर आता आणि काही मेहनत नाही, लगेच झटपट आपली पंधरा मिनिटात गव्हाच्या पिठाचे लाडू तयार होतात. तर बघू शकताय मस्त असा कलर बाज असे आपले लाडू तयार झालेले आहेत. तर लहान मुलांना, मोठ्यांना, सगळ्यांना आवडणारे आपले गव्हाच्या पिठाचे गूळ घालून बनवलेले पौष्टिक लाडू उन्हाळा स्पेशल तयार आहेत. तुम्ही पण नक्की ट्राय करा. नवशिकाऊ मुलीसुद्धा सहज बनवतील एवढी सोपी पद्धत आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.